Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याची नीलम गोऱ्हेंची कबुली. राजगुरुनगरमध्ये एका हैवानाने चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करून अमानुषपणे हत्या केली आहे. या निमित्ताने मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याची कबुली विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. गोऱ्हेंनी राजगुरुनगरमध्ये जाऊन नराधम आरोपी अजय दासच्या अटकेनंतर पोलीस तपासात आणखीन काय काय समोर आलं याची माहिती गोऱ्हेंनी घेतली. त्यानंतर पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. या कुटुंबाला आर्थिक मदत केली जाईल, मात्र या मदतीमुळे त्या दोन्ही चिमुकल्या परत येणार नाही. त्यामुळे मुळात ही विकृती ठेचण्याची गरज आहे. यासाठी सरकार कठोर पावले उचलेल असा विश्वास नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केलाय. आता त्यापुढे परप्रांतीयांच्या नोंदी ठेवण्याची गरज आहे. सोबतच ते ज्या राज्यातून येत आहेत तिथली त्यांची पार्श्वभूमी पाहणं आवश्यक आहे. त्यासोबतच स्थानिकांनी भाडेकरूंच्या नोंदी ठेवण्यासाठी आग्रह धरायलाच हवा असं गोऱ्हेंनी नमूद केलंय. चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी व्हायला हवी यासाठी आम्ही हा पाठपुरावा करू असं म्हणतानाच फास्ट ट्रॅकमध्ये चालणारे खटले पुढे ट्रॅकवर किती फास्ट चालतात हे पाहणं आणि प्रलंबित करणं निकाली लावण्यासाठी न्यायालय दोन शिफ्टमध्ये करावीत अशी मागणी करताना न्यायव्यवस्था सुबक करण्यावरच सरकारने भर द्यावा असं गोऱ्हेंनी नमूद केलंय.
त्यांच्याबरोबर मी आणि सन्माननीय आपले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पोलिसांकडून माहिती घेतली. याच्या अगोदरसुद्धा एस पी पंकज देशमुख यांच्याशी मी कालही फोनवर बोलले होते, आजही बोलले आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांचे जे सगळे बळी गेलेल्या मुलींचे जे रिपोर्ट आहेत सगळे, त्या रिपोर्टच्या आधाराने जी जी आवश्यक कलमं आहेत ती लावली गेलेली आहेत. परंतु मूळ मुद्दा असा आहे की मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आलेला आहे समोर, तर तो अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्वरूपात आपल्याला दिसतोय. कुठे बसमधून जात असताना मुलींची छेडछाड होते, तर कुठे दुर्दैवाने स्वतः रक्षक असलेलेच पोलिसांनी छेडछाडीचं सुद्धा उदाहरण झालेलं आहे. त्याच्याबद्दलही मी पुणे ग्रामीण पोलिसांशी संवाद साधलेला आहे. आणि आत्तासुद्धा या केसच्या संदर्भामध्ये मनोधैर्य योजनेच्या मार्फत वीस लाखापर्यंतची जी मदत कुटुंबांना मिळते तशी या कुटुंबांना चाळीस लाख मदत सरकारकडून मिळेल. परंतु कुठल्याही पद्धतीने माणसाचा जीव परत येत नाही ही वस्तुस्थिती आहे. या संदर्भातलं मूळ कारण जे आहे ते मूळ कारणामध्ये गेल्या काही वर्षांच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचा हॉटेल व्यवसाय जसा आहे तसं मोठ्या प्रमाणात मद्य विक्री, आणखीन या स्वरूपाची सुद्धा दुकानं, आणखीन बार्स अनेक ठिकाणी झालेले आहेत. आणि त्या ठिका तिथे आपण पाहिलं, मी स्वतःही मागणी केली होती दोन हजार आठ पासून आणि कैलासवासी सुरेश गोरे यांनीही या संदर्भात विधिमंडळात आवाज उठवलेला होता. आणि तो म्हणजे जे परप्रांतीय येत आहेत त्या परप्रांतीयांच्यापैकी जे सरळ मार्गाने व्यवसायासाठी आलेले आहेत त्यांची सुद्धा नोंद असली पाहिजे की ते कुठल्या जिल्ह्यातून आलेत, कुठल्या राज्यातून आलेले आहेत. काही राज्यातले काही जिल्हे हे मुलींच्या व्यापारासाठी आणि मुलींच्या शोषणासाठी म्हणून खूप प्रसिद्ध आहेत. त्या ठिकाणची काही जवळीक असलेले लोक असतील तर त्यांची नोंदणी झाली पाहिजे, हे कुठून आलेले आहेत. आधार कार्डसुद्धा नवी बनवली जातात, मूळची आधार कार्ड काय आहे ती तपासली गेली पाहिजेत. आणि इतकंच नव्हे तर परप्रांतीयांच्यापैकी कोणाची ज्यांची काही हिस्ट्री असेल तिकडच्या जिल्ह्यामध्ये त्याचा शोध काढून त्याचीसुद्धा नोंदवही इथे असली पाहिजे, हे आवश्यक आहे. यासारखे मुद्दे नक्की मला खात्री आहे की सरकार त्याबद्दलच्या नोंदी सुरू केल्या होत्या, परत त्या सुरू करण्यामध्ये येतील. पण माझी सगळ्या ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांना मनापासून एक विनंती आहे की ज्यावेळेला आपण भाडेकरू ठेवतो त्यावेळेला शक्य तेवढं त्याचं व्हेरिफिकेशन करणं हे आवश्यक जसं आहे, तसेच या प्रवृत्तीचे जे आरोपी आहेत त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची स्वतःची भूमिका आहे. मी इथे सांगू इच्छिते की अनेक केसेसमध्ये जिथे जिथे मी काम केलं त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यांनी आणि आमच्या इथल्या सगळ्या स्थानिक महिला कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आणि न्यायदेवतेच्या माहितीतून न्यायदेवतेंनी त्यांना तीन तीन वेळच्या जन्मठेपी दिलेल्या आहेत. तर काही केसेसमध्ये निर्भयासारख्या केसमध्ये फाशीची शिक्षासुद्धा दिलेली आहे आणि फाशीची शिक्षा होऊन ती कुठल्याही परिस्थितीत रद्द न होता त्यांना अजून कडक शासन अशा प्रवृत्तीच्या लोकांना झालं पाहिजे आणि ते लवकरात लवकर हे खटले निकालात निघाले पाहिजेत, अशीच आमची भूमिका आहे. जो समाजाची त्यांची मागणी आहे गोसावी समाजाची की त्याला एस सीमध्ये समाविष्ट करा, हा संपूर्ण विषय सन्माननीय मुख्यमंत्री, सुप्रीम कोर्ट यांच्या अखत्यारीमध्ये आहे. परंतु भावना समाजाच्या मी तिथपर्यंत नक्की पोचवीन आणि कन्व्हिक्शनपर्यंत, दोषसिद्धी होईपर्यंत आम्ही सगळेजण बरोबर असू. तुमच्यापैकी काही जे जुने पत्रकार आहेत त्यांच्या लक्षात असेल की दोन अल्पवयीन मुलींना पश्चिम बंगालमध्ये नेऊन विकण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये सन्माननीय विजयाताई शिंदे यांनी स्वतः साक्ष दिली होती कोर्टात. आम्ही स्त्री आधार केंद्रातर्फे फॉलोअप केला होता आणि नांगरे पाटील ज्याला पुणे जिल्ह्याचे एस पी होते त्यांनी पोलिसांचं एक पथक पाठवून तिथपर्यंत जेव्हा गावी जाऊन शोधलं त्यावेळेला त्या मुली जिवंत सापडलेल्या होत्या आणि नंतर कोर्टात ती केस उभी राहिली होती. त्यामुळे आपला हा जो भाग कल्याण मुंबई याच्याशी निगडीत आहे, जसं जुन्नर, खेड, आंबेगाव या ठिकाणचे असे आपल्याला पाहिलं मध्यंतरी की मुंबईतले आणि इतर भागातले सुद्धा तडीपार लोक हे या ठिकाणी पुनर्वसित झालेले आहे. ते पुनर्वसित झालेले आहे का त्यांनी स्वतःचे अड्डे बदललेले आहेत त्याचा शोध घेणं हे सगळं पोलिसांचं काम आहे. परंतु या केसमध्ये तरी असं दिसतंय की पोलिसांनी त्याच्यामध्ये ताबडतोब तपास केला. किंबहुना लोणावळ्याची कुमार रिसॉर्टमधली घटना आठवत असेल की त्याच ठिकाणी ती प्रेतं पुरली होती. तसं बाकी सगळीकडे लोक जरी गुमराह करायचा प्रयत्न आरोपीने केला तरी त्याला काही फायदा झाला नाही. आरोपीपर्यंत पोलीस पोचलेलेच आहेत आणि याच्यामध्ये सर्व रिपोर्ट्स आल्यावरती शिक्षा जशी होईल तशी सकृत दर्शनी या दोन्ही मुलींवरचा जीव त्या त्यांनी घेतलेला आहे त्या खुनाच्या आरोपामध्ये आणि एका मुलीवरती अत्याचाराच्या संदर्भामध्ये त्याला कडकात कडक शिक्षा होईल असा आम्ही स्वतः प्रयत्न करणार आहे. आणि उपसभापती या नात्याने, शिवसेनेची नेता या नात्याने, स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष या नात्याने, पण त्याचबरोबर या राजगुरुनगर, खेड, जुन्नर, आंबेगावमधली एक तुमची कार्यकर्ती या नात्याने मी सगळ्या तुमच्यासोबत आहे.
खरं तर या कुटुंबाला काय आर्थिक
मी आज मला ते भेटले जर का तर त्यांना माझ्या वैयक्तिक मानधनातून पन्नास पन्नास हजाराचे चेक घेऊन आलेली आहे आणि त्यांना मी माझ्या याच्यातून शिवसेनेच्या वतीने, मग माझं वाक्य पूर्ण झालं तर जरा मी तुमचं म्हणजे आभार मानेन त्याच्यामध्ये, तर ती मदत मी वैयक्तिक माझ्या मानधनातून त्यांना देणार आहे आणि ती त्यांनी स्वीकारावी अशी माझी त्यांना विनंती आहे.
मागच्या दोन दिवसापासून
बोला.
मागच्या दोन दिवसापासून हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात जाण्याची मागणी होतीये, त्यावर तुम्ही काय?
फास्ट ट्रॅकचा मुद्दा असा आहे की अनेक खटले आपण प्रत्येक खटला फास्ट ट्रॅकमध्ये म्हणतो, पण हा फास्ट ट्रॅकमधला जो ट्रॅक आहे तो किती पुढे मध्ये सकाळी आठ ते दुपारी तीन आणि चार ते रात्री दहा, तर मनुष्यबळ सरकारने अधिक द्यावं, कारण हा एकाच खटल्याचा विषय नाही आहे. कल्याण असेल, बदलापूर असेल, प्रत्येक याच्यामध्ये लोकांची हीच मागणी आहे की लवकर निकाल मिळाला पाहिजे. नवीन दंडसंहितेच्या नुसार अशा घटनांच्या मध्ये सहा महिन्यात खरं तर निकाल लागला पाहिजे, परंतु त्याच्यापेक्षा जास्त दिरंगाई झाली तर अशा न्यायालयसुद्धा म्हणतं की आम्ही किती केसेस प्रायोरिटीवर घेणार, आणि त्यामुळे फास्ट ट्रॅक म्हणण्यापेक्षा फास्ट स्वरूपाची एखादी द्रुतगती न्यायव्यवस्था उभं करण्याच्या दृष्टीने राज्य सरकारने प्रयत्न करावेत असा आमचा प्रयत्न राहणार आहे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, विधी आणि न्याय विभागाचे मंत्री आहेत. उपमुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे आहेत की जे नगरविकास मंत्री आहेत. तर ज्या महानगरपालिका नगरपालिका आहेत त्या सुरक्षित व्हाव्यात या दृष्टिकोनातून त्यांचाही प्रयत्न असणार आहे, त्यांचाही या गोष्टीकडे पूर्ण लक्ष आहे. आणि अजितदादा पवार ही अर्थ खात्याच्या मार्फत जी मागणी करतायत किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन करत आहेत, त्याच्यामध्ये मला खास सांगायला पाहिजे आज तुमच्या मार्फत की ज्या लाडक्या बहिणींना दीड दीड हजार रुपये मिळालेले आहेत आणि आजही पैसे मिळत आहेत, तर त्या लाडक्या बहिणींच्या मार्फत त्यांनी शासनाच्या योजनांचं दूत म्हणून काम करावं आणि अजून महिलांना सुरक्षितता आणि आर्थिक सक्षमता देण्यासाठी या कामामध्ये त्यांनी सहकार्य करावं अशी माझी त्यांना विनंती राहील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.